Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. प्रवाशांना वाहतूक कोंडीपासून दिलासा मिळावा यासाठी केबल टॅक्सी हा चांगला पर्याय असल्याचं परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी म्हटलंय. काय आहे त्याची योजना? मुंबई आणि ठाणेकरांसाठी आनंदाची बातमी आहे. मुंबईसह ठाण्यात लवकरच केबल टॅक्सी सुरू होईल अशी माहिती आहे. महाराष्ट्राचे नवे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी पदभार स्वीकारल्यानंतर केबल टॅक्सीचे संकेत दिले. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे मंत्री प्रताप सरनाईक यांनी पदभार स्वीकारल्यानंतर मुंबई आणि ठाणे या दोन्ही शहरातील नागरिकांना वाहतूक कोंडीतून मुक्त करण्यासाठी सर्व पर्याय शोधले जातील असं सांगितलंय. या पर्यायामध्ये केबल टॅक्सीचाही समावेश असल्याचं सरनाईक यांनी सांगितलंय. प्रताप सरनाईक यांनी पदभार स्वीकारताच केबल टॅक्सी बाबत उत्साह व्यक्त केल्याने हा त्यांचा ड्रीम प्रोजेक्ट म्हणून याकडे पाहिलं जात आहे. सध्या परदेशात केबल टॅक्सीची सुविधा आहे. प्रताप सरनाईक यांनी केलेल्या घोषणेनंतर काम पुढे वाढत गेल्यास लवकरच मुंबई ठाणेकरांना प्रवाशासाठी नवीन साधन उपलब्ध होऊ शकतं. काय आहे प्रताप सरनाईक यांची योजना, ती बघूया. परिवहन मंत्री म्हणून पदभार स्वीकारल्यानंतर सरनाईक म्हणाले होते की केबल टॅक्सी ही मुंबई महानगर प्रदेशात एम एम आर वाहतुकीसाठी लोकप्रिय ठरू शकते. सध्या महाराष्ट्रात कुठेही केबल टॅक्सी नाहीये. प्रताप सरनाईक यांनी सांगितलंय की आपण पंधरा किंवा वीस सीटर केबल टॅक्सी चालवली तर आपल्याला traffic पासून मुक्तता मिळू शकते. जर आपण मेट्रो चालवू शकतो तर केबल टॅक्सी चालवण्यास कोणतीही समस्या नाहीये. केबल टॅक्सीसाठी रोप वे बनवण्यासाठी अधिक जमिनीची गरज लागणार नाही. गडकरींनीही केलेला केबल टॅक्सीचा उत्तम वाहतुकीचं साधन म्हणून उल्लेख. त्याशिवाय सरनाईक यांनी असंही सांगितलंय की महाराष्ट्र परिवहन विभागाच्या अंतर्गत केबल टॅक्सी चालवल्या जाणार आहे, त्यामुळे ही यंत्रणा व्यवस्थित चालेल. सरनाईक यांच्या आधी केंद्रीय परिवहन मंत्री नितीन गडकरी यांनीही केबल टॅक्सी हे वाहतुकीचं उत्तम साधन असल्याचं सांगितलं होतं. केबल टॅक्सीला पॉड टॅक्सी देखील म्हणतात. केबल टॅक्सी वीज आणि सोलरवर चालतात. हे वाहतुकीचे अतिशय उत्तम आणि पर्यावरणपूरक साधन आहे. अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.